कल्चरचं महत्त्व सांगतो आपण की कीडरोधक तरल खत आपल्याला तयार करायचं आहे. तर कीडरोधक तरल खत तयार करण्यासाठी सरांनी जसं सांगितलं की पाच पाले पाच पाले घ्यायला सांगितले होते. कोणकोणता पाला सांगितला होता?
लिंबोळी,
कडुलिंब.
कडुनिंब, सुबाबूळ, रुईचा पाला,
रुई, रुई, सीताफळ,
सीताफळाचा किंवा जांबाचा
हा, तर आता याच्यामध्ये
झेंडूचा.
आणि झेंडूचा पाला.
सर्वप्रथम प- काय सांगितलं होतं की पहिले एक टाकी घ्यायची.
ह
तुम्हाला सर्व टाक्या भेटल्यात
हा हा
हा
है ना?
हा, भेटल्यात भेटल्यात.
तर
भेटल्यात.
भेटल्या नाही?
हा, भेटल्या. हा, काही चुकले असतील आता एखाद्या.
टाक्या भेटल्या, समजा काही सुटले भेटून जातील.
हा, भेटून जातील.
ह्या ज्या टाक्या भेटल्या, ह्या टाक्या आता घरी आहेत की शेतात आहेत?
हा,
घरी आहे, पाणी भरत आहोत सर.
काही शेतात आहेत, काही घरी आहेत. हा
प्यायच्या पाण्यासाठी टाक्या दिलेल्या नाही.
हा
टाक्यात आपल्याला कल्चर तयार करणं आहे.
हा हा
तर एक लक्ष द्यायचं, टाकी भेटली, टाकीमध्ये पन्नास लिटर पाणी घ्यायचं.
हो, बरोबर आहे. हा, पन्नास.
किती? पन्नास लिटर पाणी. पन्नास लिटर पाण्यामधलं तेरा लिटर पाणी वेगळं घ्यायचं. तेरा लिटर पाणी वेगळं घ्यायचं कशासाठी की त्यामध्ये आपल्याला एस नाईन ढवळायचं आहे. एस नाईन काय? एस नाईनमध्ये मी आता सांगितलं की त्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, बिवेरी आहे. हे दोन घटक याच्यात महत्त्वाचे आहेत.
बिवेरी.
ट्रायकोडर्मा काय करते? बुरशीला रोखते. आणि बिवेरिया काय करते? बिवेरिया बुरशी आहे ती अळीला मारते. म्हणून हे दोन घटक याच्यातले महत्त्वाचे आहेत. आता एस नाईन कल्चर सर्वांनी पाहिला, हे एस नाईन कल्चर जे आपण आता
ओला आहे ना सर?
कुंडामध्ये बनवलं, दिसते शेण दिसते का?
उल्हास राहते. गावची होत म्हणून देता का?
पूर्ण काळा आहे आणि ओला आहे. ओला आहे ना? ओला यासाठी आहे की याच्यामधले जीवाणू जिवंत राहायला पाहिजे, ते ओलं असायला पाहिजे. तर हे कल्चर आपल्याला तेरा लिटर पाण्यामध्ये टाकायचं,
सर किती पूर्णच टाकायचा आहे का तो एस नाईन कल्चर?
तो पूर्ण एक किलो टाकायचा. आता आपण अर्धा एस टाकला की बाल्टी आपली छोटी आहे, है ना? तेरा लिटरची आहे का? वीस लिटरची बादली घ्यायची, त्यात तेरा लिटर पाणी घ्यायचं.
नाही, एका टाकीला पूर्ण लागेल
हा, पन्नास लिटरला एक लिटर, पन्नास लिटर मधलंच तेरा लिटर पाणी वेगळं घ्यायचं, त्यात एक किलो टाकायचं.
त्या
त्याला ढवळताना सरक्या दिशेने भोवराही आला पाहिजे आणि त्याला तोडून उलट्या दिशेने असा भोवरा आला पाहिजे. एक तास ढवळायचं. आता तुमच्या इकडे नदी वगैरे आहे?
एक तास आहे
हा.
आहे नदीमध्ये भोवरा आहे?
आहे.
भोवऱ्याजवळ जातो का आपण?
नाही,
का बरं? आतमध्ये ओढते ना.
अंदर दाबते. हा
भोवऱ्याचा गुणधर्म असते की वरची हवा आतमध्ये ओढते, म्हणून आपण भोवऱ्याजवळ जात नाही आणि आतमध्ये खेचलो जातो.
हा.
भोवरा पाळण्याचं इथं कारण असं की आपण जे एस नाईन पॅकेटमध्ये पॅक केलं हे सुप्त अवस्थेत आहे, हे जीवाणू सुप्त अवस्थेत आहे, तर ते जागी करण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन लागतं. म्हणून ज्यावेळेस आपण भोवरा फिरवतो तो वरचा ऑक्सिजन आतमध्ये जाते आणि ज्यावेळेस भोवरा तोडतो तर पाणी एकमेकावर आदळते. तुमच्या इकडे काळ्या पिवळ्या धावतात, काळी पिवळी जिप्सी बस है ना, काळी पिवळीत केला ना प्रवास केला ना, तर काळी पिवळी जर समजा इथून तुम्ही नागवेडे गेले तर चांगली झोप लागते एक तास, एक तास चांगली झोप लागते का?
आदळत नाही ते ना,
नाही लागत, कारण की आदळत नाही ते. तुम्ही जर डोळा लावला की पुढच्या क्षणी दुसऱ्या सीटवर तुम्ही असं होते ना. तेच इथं होते. ज्यावेळेस पाणी तुम्ही सरकं फिरवलं आणि लगेच उलटं फिरवलं, पाणी एकमेकावर आदळते. आदळलं तर त्यावेळेस जे झोपलेले जीवाणू असतात ते जागी होतात आणि वरून भोवऱ्याने जे ऑक्सिजन आतमध्ये गेलं ते ऑक्सिजन घेऊन ते जीवाणू जिवंत होतात, ऍक्टिव्ह पूर्ण होतात, पूर्णपणे ऍक्टिव्ह होतात. म्हणून याला एक तास ढवळायचं.
याची का कर
ते पहा ते तिकडच लावा.
एक तास जर ढवळलं तर यातले शंभर पर्सेंट जीवाणू जे आहेत ते काम करतील. तुम्ही जर अर्धाच तास ढवळलं तर ते पन्नासच पर्सेंट काम करतील.
हो, ते तिकडच लावा. इकडे गाडी नाही, गाडीच नाही इथे.
आता ढवळाचा विषय असा की तुम्ही जर पाले वगैरे हे चिरून हे टाकायच्या वेळेस एखाद्या लहान लेकराच्या हाती जरी दिलं तर तो खेळता खेळता ढवळते आरामशीर, त्यात केमिकल नाही, काही नाही, हानिकारक नाही, काहीच टेन्शन नाही.
सहा महिन्याची नाही ना.
म्हणून हे असं ढवळून घ्यायचं. त्यानंतर जे पाले सांगितले होते, निंबाचा पाला, निंबाचा पाल्यामध्ये ॲझिडिरॅक्टिन असते, कडवटपणा असते आणि ते ज्यावेळेस अंडावस्थेत जर फवारला आपण तर त्यामधून निघणारी जी अळी राहते, पतंग राहते, तर ही पुढचे अंडे टाकू शकत नाही. म्हणून निंबाचा पाला घ्यायचा पाच किलो, सीताफळाचा पाला
दोन किलो.
दोन किलो. सीताफळा ज्वारी पेरता तुम्ही? ज्वारी पेरत होते आधी,
हो, पहिले होते पेरत वावरायचे.
आता नाही पेरत.
आता नाही पेरत, आधी पेरत होते.
हम्म.
ज्वारी कापल्यानंतर त्याला जे फुटवे निघतात, ज्वारी कापल्यानंतर फुटवे निघतात, ते फुटवे आपण जनावराला खाऊ घालतो का?
हा हा. नाही, जहर राहते.
नाही खाऊ घालत, कारण जनावराचं पोट फुगते, जनावर मरते, विष असते ना, तेच विष सीताफळाच्या पाल्यात असते. म्हणून सीताफळाचा पाला जर तुम्ही पाला तर कोणती जडी खात नाही.
कोणतीच नाही खात.
तो पाला जर खाल्ला तर अळी फुगते आणि मरण पावते. म्हणून सीताफळाचा पाला दोन किलो घ्यायचा. त्यानंतर आपण सांगला
रुईचा पाला.
घाणेरी, तुमचा काय होता भूत भूतगांजा, भूतगांजा माहिती आहे? भूतगांजाचा दोन किलो. भूतगांजाच्या पिकावर तुम्ही कधी मावा आलेला पाला, तुडतुडे, पांढरी माशी,
नाही नाही नाही, काहीच नाही आहे त्याच्यावर.
नाही, तो पिकच नाही घेत ना ते साहेब.
रस शोषण करणारे किडी त्या पीक नाही, तसंच वाढते ना.
तो पिकच नाही घेत ना साहेब तो. गांजा असाच वापते.
पण त्या
हा.
हो, कोणीच.
पिकावर कधी, त्या याच्यावर कधी आलेला पाला येत नाही.
नाही नाही, काहीच नाही त्याच्यावर.
भूत गांजाचा बी किती पावर
त्या त्या पाल्याला जर तुम्ही चोळलं तर त्याचा वास घाण येते, म्हणून त्याला घाणेरी पण म्हटले जाते.
भूत गांजाचा बी माणसाला खाना तो बी वारला.
अरे उगा पोर आहे.
वारला
नाही, नाही, सांग बरोबर आहे ते ऐका.
मग खाशील, मग खाजो.
तर भूतगांजाच्या पिकावर तुम्ही रस शोषण करणारी किडी कधी दिसत नाही.
धने भाऊ मग खाजो.
हम्म.
आपल्या पिकात जर मावा, तुडतुडे, फुलकिडे जर येत असेल आणि या पिकाचा रस जर तुम्ही फवारला तर तुम्हाला कुठंच रस शोषण करणारी किडी आढळणार नाही.
हम्म. नाही.
काय जाऊ नाही का?
म्हणून तो पाला दोन किलो घ्यायचा. तो पाला किती घ्यायचा? दोन किलो. तीन पाले घेतले, निंबाचा, सीताफळाचा, भूतगांजा, सर्व किडीनाशक
हम्म.
हम्म.
झाले. किडीनाशक जर सीताफळाचा नाही भेटला तुम्ही करंचा टाकू शकता, करंचा टाकू शकता किंवा मग याचे भरपूर.
रोज.